नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राहुल जोपळे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा कृषी विभाग, कळवण. आज या ठिकाणी आपण सगळे जे जमलो आहेत, आपला बऱ्याच दिवसापासून विषय चालू होता की आपल्याला कांद्याची बीज प्रक्रिया कशी करायची, हा विषय आपला होता. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले, आपल्या ठरल्याप्रमाणे आज इथे या ठिकाणी आपण सगळे एकत्र जमा झालो आणि आज आपण अखेर बीज प्रक्रिया कशी करायची याचा प्रात्यक्षिक आपण दाखवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघत असू की बऱ्याच दिवसापासून पाऊस हा जवळपास मे पासून आपल्या भागामध्ये चालू आहे आणि ह्या पावसामुळे काय होतंय का जे कांद्याचे रोप टाकण्याची जी वेळ आहे ती वेळ कुठेतरी लांबत चालली आणि अशा पावसामुळे काय होतंय की वारंवार सततच्या पावसामुळे आपल्या कांद्याचे जे रोप आहे ते उगवण्यामध्ये काही अडचणी निर्माण निर्माण होण्याचे चान्सेस जास्त चालले. तर याच्यात सुरुवातीला आपण काय करू का बीज प्रक्रिया करण्याच्या आधी काही पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो मी. सगळ्यात महत्त्वाची पार्श्वभूमी म्हणजे कशी का जे आपण बी टाकतोय तर बी टाकण्याची कंडिशन कशी असायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं ह्या ह्या पावसाचा अंदाज घेऊन आपल्याला जोपर्यंत चांगली जमिनीला वाफ येत नाही, चांगली वाफ नाही तोपर्यंत आपण बियाणं टाकण्याचा रिस्क कोणी किंवा हे करू नये. कारण की कसं आहे, जर आपण ती रिस्क घेतली तर काय होईल, आपलं बियाणं कुठेतरी फेल होण्याचे चान्सेस हे जास्त असू शकतात. दुसरी गोष्ट तर जे तुम्ही बेड करणार आहेत, बेड किंवा वाफा करणार आहे, बरोबर आहे का नाही? आपल्याकडे वाफे पद्धत आहे, आपण वाफा करतो आणि त्या वाफ्यावर सरळ आपण ते बियाणं टाकतो. पण असा जर पाऊस कंटिन्यू पडत राहिला तर त्या बियाण्याच्या वाफ्यामध्ये पाणी जमा होऊन काय होईल तर ते रोप कुठेतरी सडल किंवा कुजून जाईल, खराब होऊन जाईल. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करा, एक चार पाच इंच किंवा दहा पंधरा इंच उंचीचा बेड, बेड माहिती ना आपला बेड, तो बेड असा बनवून बनवून त्याच्यावर तुम्ही जरी आपली बियाण्याची पेरणी केली तर अतिशय चांगला त्याचा रिझल्ट येऊ शकतो. त्याचा फायदा असा की जो बेड आहे बेड, त्या बेडमध्ये तो पाणी जे पडणार आहे ते पाणी काय होईल, ते ते पाझरून जाईल आणि ते निचरावून जाईल, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सपाट वाफ्यामध्ये जर डायरेक्ट बियाणं टाकलं तर त्याच्यात तोटा कसा असतो की ते पाणी तुंबल्यामुळं ते बियाणं पण वाहून जाऊ शकतं आणि दुसरी गोष्ट जे उगून आलेलं बियाणं आहे ते पण सडण्याचे चान्सेस असतात. ते जर तुम्हाला जमत नसेल समजा गा वाफा गादी वाफा तयार करताना, दुसरं तुम्ही सपाट जरी बेड ठेवला पण त्या बेडला तुम्ही काय करा, पाच पाच सहा सहा फुटाच्या अंतरावर आहे ना एक अर्ध्या अर्ध्या फुटाचे चर काढा. त्याला चर माहिती आहे ना, चर कसा काढतो आपण, हा तो चर काढा आणि म्हणजे ज्या ठिकाणी जो पाणी जास्त प्रमाणात येणार आहे ते पाणी काय होईल त्या ठिकाणी ते वाहून निघून जाईल. जर अशी पद्धत तुम्ही अवलंबली तर तुमचं रोप हे चांगलं सक्सेस होईल. एकला बघा या ठिकाणी आपण काय करतोय, हे बियाणं टाकलंय, बरोबर आहे. मी एक साधारणतः एक अर्धा किलो बियाणं हे घेतलंय, दिसतंय सगळ्यांना, हम्म बरोबर.
ठीक आहे. आता हे गुळाचं पाणी बरोबर आहे, याला काय करायचं, खाली ठेवा थोडंसं. हा, याला काय करायचं, असं पाणी घ्यायचं आणि असं शिंपडायचं. दिसतंय? आता हे पाणी काय शिंपडतोय, हे गुळाचं पाणी म्हणजे स्टिकरचं काम करतं, स्टिकिंग एजंट. आपण जसं बाजारात स्टिकर विकत आणतो ना, त्या पद्धतीचं हे काम करतं. आपल्याला स्टिकर विकत आणायची गरज नाही, याला काय चिकट राहतो, बरोबर आहे का नाही? हे जास्त पातळ केले थोडंसं, अजून थोडं तुम्ही घट्ट करू शकता, बरोबर आहे. हे केलं, त्याच्यानंतर काय करायचं, हे जे आपण आणलेलं आहे ट्रायकोडर्मा, हे हे पावडर फॉर्म मध्ये बी येतं, पण आता लिक्विड फॉर्म मध्ये हे आहे. आता याच्यात काय करायचं, हे पन्नास एम एलचं असं मी तुम्हाला काय सांगितलं का दहा किलोला किती लागणार तुम्हाला, अडीचशे एम एल. म्हणजे आपल्याला साधारणतः एका किलो एका किलोला किती लागेल ते मग, हम्म पंचवीस एम एल लागेल, बरोबर का नाही? म्हणजे थोडं जास्त घेतलं होतं आपण, बरोबर आहे. ते काय करायचं, असं टाकायचं. दिसतंय सगळ्यांना? टाकलं. त्याच्यानंतर काय करायचं, याला हलक्या हाताने, हे दिसतंय का असं, असं पहिले चोळून घ्यायचं. हा, आता थोडंसं चोळलं तर दाखवा असं, असं गोळा. आता दिसतंय सगळ्यांना? थोडं पुढं करा, ठेवा खाली. सगळ्यांना दिसतंय? पहा आता याला सगळ्याला याला लावून गेले. म्हणजे जे काय आपण बीज प्रक्रियेसाठी आपण हे ट्रायकोडर्मा हे जे वापरलं आणि हे स्टिकर पण टाकलं होतं म्हणून आपण गुळाचं पाणी, हे काय झाले पूर्ण याला लागले. आता याला काय करायचं, असं हलक्या हाताने पसरून द्यायचं. हे बियाणं ऑलरेडी हलकं असतं, बरोबर आहे. तुम्ही जर आता तुमचं इकडे शेताचं काम चालू आहे तोपर्यंत तुम्ही काय करता करू शकता, हे हा हे लगेच तयार होऊन जाईल, म्हणजे लगेच सुकल आणि तुम्ही हे पेरणीसाठी हे वापरू शकता. आता याचा बघा वास पण असा वेगळा वास येतो, म्हणजे ऍक्टिव्हेट बॅक्टेरिया आहेत त्याच्यामध्ये सगळे. आता हे सगळे जे जीवाणू आहेत हे काय करतात आपल्याला, ह्याच्यात तुमचं काय होईल, तुमचा जो मर रोग आहे, करपा रोग आहे, म्हणजे पिळा पिळ्या पडतो माहिती आहे ना, बरोबर आहे का नाही? घोड्यावर आला का पिळ्या पिळ्या पडतो, तर तो पिळ्या सुद्धा हा त्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये येईल. आता तुम्ही याच्या आधी ही बीज प्रक्रिया अशी केली होती कधी? नाही केली. तुम्ही या ह्या वर्षी जर अशी करून बघितली मी सांगितल्या पद्धतीने, तर तुम्हाला शंभर टक्के याच्यातला रिझल्ट भेटेल.